नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज कसं झालंय, आमच्याकडे जरा पावसाचं वातावरण झालंय, वारं बी सुसाट्याचं सुटलेलं आहे आणि अशा वातावरणात कुठला पदार्थ छान लागतोय ते बरोबर कारभारणीला माहीत आहे. कारभारणी काय असणार का पदार्थ?
हो, आज आपण आहे ना काकडीचे धपाटे बनवणार आहेत आणि काही जण त्याला पुऱ्या पण म्हणतात.
हा मंडळी, असा बेत असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला करूया सुरुवात आजच्या या पदार्थाला.
हो चालतंय की.
चला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण मस्त आहे ना काकडीचे धपाटे बनवणार आहोत. तर ते धपाटे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना 2 काकडी घेतलेली आहे, मोठं काकडीच घेतलेले आहे आणि इकडे तेल घेतलेले आहे, कोथिंबीर, मीठ घेतलेले आहे, हे देशी हळद पावडर घेतलेले आहे, ओवा घेतलेले आहे आणि इकडे आपण आहे ना लसूण, मिरची आणि आलं बारीक करून आणलेले आहे आणि इकडे तीळ घेतलेले आहे आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला, बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण गव्हाचं पीठ घेतलेले आहे. तर आता आपण इकडे 2 काकडी घेतलेली आहे. आता आपण ह्याचं वरचं साल काढून घेऊया. सगळं आपल्याला आहे ना चांगलं असं सगळं वरचं साल ह्याचं काढून घ्यायचं. ह्याचं पण आपण सगळं वरचं साल काढून घेऊया, म्हणजे निबार असते त्यामुळे आपल्याला ह्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण सगळं वरचं साल काढून घेतलेले आहे. आता आपण इकडे खिसणी घेतलेली आहे, खिसणीचं आपण सगळे काकडी किसून घ्यायचं आहे. पूर्ण असं बारीक पडते त्यामुळे आपल्याला चांगलं असं किसून घ्यायचं. थांब. हे बघा, आता आपण काकडी आहे ना इकडे किसून घेतलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. इकडे आपण गव्हाचं पीठ घेतलं ते घालायचं आपल्याला आणि ह्यामध्येच आपण घालूया हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ. आणि इकडे आपण ओवा घेतलेले आहे, ओवा घालूया. ओवा आपल्याला थोडंसं हातामध्ये सोळून घालायचं आहे, म्हणजे चांगलं चव उतरते. आणि इकडे बघा आपण हे मिरची वगैरे बारीक करून घेतलं ते घालूया. आणि ह्यामध्ये आपण आहे ना कांदा लसूण मसाला सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला बघूनच वापरायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण घालूया एक अर्धा चमचा हळद पावडर, तीळ घालूया आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला एक अर्धा चमचाभरच घालते, चवीपुरतं मीठ, तर सगळं घातलेले आहे. आता आपण चांगलं असं सगळ्यांना एकजीव करून घेऊया.
पूर्ण आपल्याला काकडीमध्येच आहे ना चांगलं सगळं एकजीव करून घ्यायचं. थोडंसं यामध्ये कोथिंबीर घालून आहे ना सगळे एकजीव करून घेतो. हे बघा, आता आपण या पद्धतीनं सगळे इथं पीठ चांगलंसं मळून घेतलेले आहे. आता आपण एक 5 मिनिटासाठीच आपण बाजूला ठेवूया आणि चूल पेटून घ्यायचं आपल्याला. तर आता आपण आहे ना चूल पेटवून घेऊया.
मग सकाळी जाऊन बडबडायचं असते आपण 12. कधी एकदाच
तर कढई पण ठेवलेलीच आहे चुलीवरती, त्यामध्ये आपल्याला घालायचं तेल. तेल घालताना चांगलंसं आपण तेल आहे ना गरम करून घेऊया. हे बघा, आता पोळपाट लाटणं वगैरे घेतलेले आहे. आता आपण ह्यातला एक गोळा घेऊया. आता मी एवढं गोळा घेतलेले आहे. तर आपल्याला जर चांगलंसं गोळा तयार करून आहे ना आपण इकडे थोडंसं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपल्याला बुडवून आहे ना चांगलंसं लाटून घ्यायचं. एकसारखं सगळीकडं लाटून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकून येऊन आपल्याला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ लावून घ्यायचं. हे बघा, आता ह्या पद्धतीने लाटून घेतलेले आहे. तर आपण इकडं ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि दुसरं गोळा घेऊया. एकदमच सगळं आपण लाटून घ्यायचं आणि एकदमच आपल्याला सगळं तळून घ्यायचं. तोपर्यंत तिकडं चुलीवरती तेलसुद्धा गरम होईल. असंच आपल्याला आहे ना सगळं पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं. बघा, आता आपण सगळं पुऱ्या लाटून घेतलेले आहे. तर आता इकडे चुलीवरती तेलसुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण एक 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 सोडूया आणि चांगलंच आपल्याला तळून घ्यायचं. आणि वरती असं आहे ना तेल सोडायचं, नाहीतर जारीनं तर असं आपल्याला वर थोडंसं दाबायचं. ते पलटी करून घेते. तर ही बाजूसुद्धा आपल्याला चांगलं असं हे तळून घ्यायचं. दोन्ही बाजू आपल्याला चांगलं असं तळायला पाहिजे. बघा, आता तेलामध्ये सोडते आणि चांगलं असं आपण हे तळून घेऊया.
बस आपलं पूर्ण चांगलंच आहे ना तळून घ्यायचं. आपण पलटी करून घेऊया. सगळी बाजून आहे ना चांगलंच आहे तळायला पाहिजे. बघ आता चांगलंसं तळलेले आहे, तर आपण हे काढून घेऊया आणि इकडं ताटामध्ये काढून घेते. तर आपण दुसरं आहे ना तेलामध्ये सोडूया आणि हे सुद्धा चांगलंच आपल्याला तळून घ्यायचं. हे आता हे सुद्धा चांगलं असं तळलेले आहे, असं तळून वरती आलेले आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि आपल्याला ह्याच पद्धतीने ना सगळं तळून घ्यायचं आहे. मस्त आपण आहे ना आता सगळं धपाटे म्हणजे पुरी सगळं तळून घेतलेले आहे. तर इकडे ताट सुद्धा केलेले आहे आणि इकडे वाटीमध्ये दही घेतलेले आहे आणि इकडे घेतलेले आहे. तर आता आपण खायला देणार आहोत. तर आता आपण आहे ना इकडे काकांना देणार आहे खायला. काका हे धराव, सावकाश घ्या
आज सोनबाईने एक नंबरचं बनवलं जेवण आहे.
हो
शेतात येऊन निवांत बसून खायला लागलोय. सायकल आहे, अपंग आहे मी. जेवण का वाट आहे, खायला घातले, जेवायला लागलोय निवांत.
हो घ्या घ्या, सावकाश घ्या.
जेवण फार छान आहे, मस्त वाटतंय. हाताला चव पण चांगले आहे.
हो धन्यवाद काका.
बरं वाटलं जेवताना,
हो
एकदम चविष्ट झालेला आहे. पावसाचं वातावरण जोरात सुटलेलं आहे.
होय, आणि वारा पण भरपूर सुटलाय.
त्या गडबडीत जेवण सोनबाईन जेवण वाढलेलं आहे, जेवायला लागलोय मस्त.
होय.
तर मंडळी मस्त असं वारं सुटलं का नाही, सुसाटाचं वारं आहे, ढगाळ वातावरण झालं आणि अवकाळी पावसाचं वातावरणात हे गरमागरम असा बेत केलेला आहे आणि सोबत का नाही आपल्या शेतकरी दादा आहेत. आज मंडळी का नाही पहिले टेस्ट करायला त्यांना दिलं बघा, त्यामुळे त्यांना बी जाम आवडले, होय का नाही?
हे एक नंबर.
हां, तर मंडळी का नाही असा बेत करून खायला मंडळी ह्या वातावरणात तर लयच भारी लागतंय बघा. त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं आजचा हा पदार्थ आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. जाऊ दे साता समुद्र पार हा एक प्रकार. चला मंडळी, आता वेळ झाला इथंच थांबण्याची, भेटणार आहोत पुढच्या अशाच एका नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज.
धन्यवाद.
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 एक घे की, एकच घे.
नको आता, नको, मला होत नाही.
एक तर घे.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.